मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता निघालो गावी जायला. बॅगा वगैरे सर्व पॅकिंग झालेले आहेत. आता आता खाली जाऊन गाडीला वगैरे लावतो बॅगा वगैरे. गाडीची सर्व्हिसिंग वगैरे सर्व केलेली आहे. आणि आता मुंबई गोवा हायवेचा आपल्याला रोड तरी समजेल कसं काय रोड. फर्स्ट टाईम चाललो आहे गाडी वगैरे घेऊन गावाला, तर बघू कसं काय. आणि गावी जाण्याचा आनंद तुम्हाला माहितीच आहे. उद्याचा दिवस गणपती बाप्पाचं आगमन वगैरे आहे, तर त्याच्या व्हिडिओ तरी सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि गावी आता निघालो आपण जायला, तर आपण आता खाली जाऊ आणि गाडीला बॅगा वगैरे लावून घेऊ. ती गाडीला अशी बॅग वगैरे लावायची आहे आणि बाकीचं सामान अजून आहेच, तर बायको घेऊन बसणार आहे पाठीमागे. ही पिशवी आहे एक सिंगल. आणि आता आपण निघू. तर बघा, कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. मुंबई थांबलो आहे जरा मध्ये, जाम भूक लागली आहे, नाश्ता वगैरे करतो जरा. तर हॉटेल आहे बघू शकता मध्ये स्टॉपला, नाश्ता वगैरे करून घेऊ. वडापावची ऑर्डर सांगितले, भरपूर भूक लागली मला, भूक लागलेली. मस्त गरम गरम वडापाव आहे, खाऊन घेऊ. हे कर नाश्ता कर आता. हिला पण जास्त भूक लागली होती, नाश्ता वगैरे करून घे आता. मी सुद्धा नाश्ता वगैरे करतो, आपण नंतर जाताना भेटू. रात्री घरी यायला रात्री साडेनऊ. त्याच्यानंतर फ्रेश वगैरे झालो. फ्रेश झाल्यावर जेवण वगैरे घेतला. नंतर डेकोरेशन वगैरे स्टार्ट केलं बनवायला. डेकोरेशन तुम्हाला फ-, पुढे बघायला भेटेल कसा काय येतो. आणि मुंबई गोव्याने येत असाल तर रोड खूप चांगला आहे, काही प्रॉब्लेम नाही. खड्डे वगैरे पूर्ण बुजवलेले आहेत, तर येऊ शकता तुम्ही नक्कीच. आणि पुढे डेकोरेशन कसा केलं तर तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. तर डेकोरेशन कसं झालं ते नक्कीच मला सांगा कमेंट करून. व्हिडिओ कंटिन्यू पुढे बघत राहा. नको.
डेकोरेशन आमचं रेडी झालेलं आहे.
हे बघ.
आता व्हिडिओ एंड करणार आहे.
आम्ही चढवले मला माहितीच नाही माझ्या.
डेकोरेशन करायला भरपूर मेहनत केली आम्ही आणि तुम्ही बघू शकता डेकोरेशन किती छान झालेलं आहे. आपला तिरंगा डेकोरेशन केलेलं आहे, केशरी, पांढरा, हिरवा.
दुकानात दिला, म्हणलो घ्या दहा रुपये तिथं.
आणि डेकोरेशन करायला मला माझ्या बायकोनी खूप मेहनत केली, मम्मीने सुद्धा मेहनत केली आणि इथं बारका भाऊ अजून मेहनत करतोय.
म्हणजे बाय दहा रुपये नाही, वीस रुपये आहे. बघितलंच नव्हतं.
आणि व्हिडिओ आता मी एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.